नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले खोडवा प्लॉट चं नियोजन कसं केलं पाहिजे त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याची कंडिशनला हा जो प्लॉट जर बघितला आपण तर हा खोडवाचा प्लॉट आहे आणि या प्लॉटचं आपण नियोजन केलं होतं. तर तुमचाही जर प्लॉट असेल, खोडवा प्लॉट असेल, त्याचं तुम्हाला नियोजन करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की व्हिडिओमध्ये आपण या प्लॉटला याआधी तीन चार वेळेस फर्टिगेशन केलं होतं, ड्रिपने आपण डोस सोडलेले होते. तर ते काय काय सोडले होते याविषयी आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या प्लॉटला एक साधारणपणे एक पंचवीस दिवसापूर्वी आपण याला जे आहे एक बुरशीनाशक आणि त्यासोबत आपण त्याला ह्युमिक ॲसिड चांगल्या कंपनीचे आपण दिले होते. बुरशीनाशकमध्ये आपण देऊ शकतो जसं थायफोनाईट मिथाईल झालं, त्यानंतर आपलं कार्बेन्डाझिम झालं, त्यानंतर आपलं मेटलॅक्झेल झालं पस्तीस टक्के वालं. त्यापैकी आपण कुठल्याही एक प्रकारचं आपण एक बुरशीनाशक घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. आणि त्यानंतर आपण चांगल्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड ज्याचे की रिझल्ट चांगली आहे तर ते आपण एक साधारणपणे पाचशे ग्रॅमपर्यंत आपण या प्लॉटला दिले होते. त्यानंतर एक पाच ते सहा दिवसांनी आपण त्याला ड्रीपमधून एकोणीसशे एकोणीस एक एकरसाठी आपण त्याला पाच किलोपर्यंत दिले होते. आणि त्यासोबत चांगल्या कंपनीचे बायोस्टोमलंट जे की पोषक म्हणतो आपण त्याला, ते आपण एक लिटरपर्यंत आपण त्याला दिले होते. तर हे दिल्यानंतर आपण तिसरा डोस त्याला एक साधारणपणे पाच ते सहा दिवसानंतर आपण त्याला मॅग्नेशियम सल्फेट एकरी दहा ते बारा किलोपर्यंत दिले होते. त्यासोबत मायक्रोटन दोन किलो आपण त्याला त्यासोबत दिले होते. ते दिल्यानंतर प्लॉटचं जर्मिनेशन वगैरे एकदम चांगल्या प्रकारे झाले होतं आणि प्लॉटला बुरशीजन्य प्रादुर्भाव होऊ नये त्यासोबत किंवा मग स्टार्टिंगला अळे येत असते तर ती येऊ नये, तर त्यासाठी जे आहे का आपण त्याला अळीनाशक आणि आपण बुरशीनाशक चा आपण स्प्रे घेतला होता. अळीनाशकमध्ये आपण त्याला एक साधं घेतलं होतं इमामॅक्टिन बेन्झॉइट आणि बुरशीनाशकमध्ये आपण त्याला अँट्राकॉल घेतले होतं. तर अशा प्रकारे आपण या प्लॉटला जे आहे का आपण नियोजन केलं होतं. तर आज सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर प्लॉटची जी आहे उगवण क्षमता तर चांगली झाली आहे, पण प्लॉटचा जो स्टंप आहे तर त्याची जी जाडी वगैरे आहे ती एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. आणि कदाचित पाऊस पडल्यानंतरच आता प्लॉट जो आहे का एकदम चांगल्या प्रकारे आणखीन झपाट्याने डेव्हलप होऊ शकतो. चांगला प्लॉट आपला जो आहे का आपला डेव्हलप होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर प्लॉट असेल तर तुम्ही या गोष्टी ज्या सांगितल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये ते केलं तरी काही हरकत नाही. आणि येणाऱ्या वर्षामध्ये जर तुमचा प्लॉटची तुम्ही जर लागवड करणार असाल, आळे आले असो किंवा मग हळद असो, तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर जरूर कमेंट करा किंवा आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर पाठवू शकता.
शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली खोडवा प्लॉटचं नियोजन कसं केलं पाहिजे आणि आम्ही या प्लॉटचं कसं नियोजन केलं होतं ते तुम्हाला सांगितलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जे शेतकरी नवीन लागवड करणार आहे, ज्यांना बऱ्यापैकी माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी आपण इकडून पुढे कंटिन्यू व्हिडिओ करत राहणार आहोत. त्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अं, धन्यवाद.